नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 यासाठी कविता. कवितेचं शीर्षक अंधकार. पाहूनही निमूट आहोत, कळतंय पण वळत नाही. सगळ्यांचीच ही गत कळतंय पण वळत नाही. आज आपलं झालंय कसं, मी अन माझं बरं, नुकसान तर सगळ्यांचंच कळतंय पण वळत नाही, कळतंय पण वळत नाही. सगळ्यांनाच हवी सत्ता, खुर्ची, पैसा, अधिकार, जनहित हे पहिले कळतंय पण वळत नाही. मतदाराचा मतदान हक्क, अधिकार, कर्तव्य लिलाव मांडू नये हे कळतंय पण वळत नाही, कळतंय पण वळत नाही. साळसूदपणाचा आव आणतात अवघे, मुखवटा उतरतोय ते कळतंय पण वळत नाही. नेते, आमदार, मुख्यमंत्री, विरोधक, सत्तारूढ, मूळचे नागरिक तेही कळतंय पण वळत नाही. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, दुष्टचक्र जाणते जनता सारे कळतंय पण वळत नाही. आपलेच आपण खिसे कापू झालोय की, भ्रष्टाचारग्रस्त जगणे कळतंय पण वळत नाही. सरळ उचलली जीभ लावली टाळ्याला, खोटारडे आहोत हेही कळतंय पण वळत नाही, कळतंय पण वळत नाही. आम्हीच लायक बाकी नालायक की हो, त्यांचेही हेच म्हणणे कळतंय पण वळत नाही. अन्यायाविरुद्ध लढा आमचाच आहे, फसवतोय एकमेकास कळतंय पण वळत नाही. सगळ्यांचेच आहे सगळेच सारे साधन, अधिकार ना एकाचा कळतंय पण वळत नाही. कळतंय पण वळत नाही. दाटून येत आहे भयाण अंधकार, गाफील आहोत हेही कळतंय पण वळत नाही. कळतंय पण वळत नाही. पाहूनही निमूट आहोत कळतंय पण वळत नाही. कळतंय पण वळत नाही. सगळ्यांचीच ही गत कळतंय पण वळत नाही. कळतंय पण वळत नाही. धन्यवाद.